नमस्कार, मी आचार्य दीपाली. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की मी न्यूमरोलॉजी, मोबाईल न्यूमरोलॉजी हा विषय घेऊन आता आपण पुढे चालणार आहोत. तर मी सांगितलं तुम्हाला की मोबाईल नंबरमध्ये जे दहा डिजिट नंबर असतात तर त्याचे शेवटचे जे चार डिजिट नंबर असतात, शेवटचे चार अंक, पूर्ण दहा नंबर नाही घ्यायचे, फक्त शेवटचे चार नंबर घ्यायचे. तर हे चार नंबर जे आहेत हे आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घडामोडी, बरंच काही पैशाच्या उलाढाली वगैरे कशा होतात किंवा येणारे कॉल्स आपल्याला कसे आहेत हे ह्या चार नंबरवरून आपण जज करू शकतो. तर त्यातला जो आहे हा शेवटचा डिजिट, शे शेवटचा डिजिट आहे, त्याच्यामध्ये सपोज शेवटला तुम्हाला फॉर एक्झाम्पल तीन नंबर आहे, तर तीन नंबर जर तुमच्या शेवटी आहे तर तुम्हाला येणारा कॉल जो आहे तो प्रतिष्ठित व्यक्तीचा असणार, तुम्हाला ज्ञानी व्यक्तीचा कॉल येणार आणि तो तुम्हाला काहीतरी फायदा देऊन जाणार. ह्या तीनच्या अगोदर जर शून्य आहे तर व्यक्ती ज्ञानी तर आहेच आहे, त्याच्याबरोबर तो म्हणजे प्रतिष्ठित पण आहे, पण इथे शून्य आल्यामुळे त्याच्याकडून तुम्हाला फायदा होईलच असं आपण सांगू शकत नाहीये. तर अशा प्रकारे शेवटचे जे चार डिजिटमध्ये काय नंबर असले पाहिजे किंवा नसले, कुठले नंबर नसले पाहिजे किंवा कुठला नंबर असल्यामुळे तुम्हाला काय त्रास होतो किंवा त्यामुळे तुमचे फायनान्शियली लॉस होत आहेत, मेडिकलसाठी तुम्हाला जास्त खर्च होत आहे, ह्या चार डिजिटच्या नंबरवर अवलंबून आहे. तर आता आपण नंबर वाईज आपण घेणार आहे.